शेतकरी बंधूंनो, मका पिकात लष्करी अळीचं संकट किती वेगानं पसरतं हे तुम्हाला माहीतच आहे. एकदा काही अळी आपल्या शेतात पसरली तर अख्खा पिकाचा पडसा पडल्याशिवाय राहत नाही. सुरुवातीला मक्याची पाने आपल्याला खाल्लेली दिसतात, छोटे छोटे छिद्र दिसतात. नंतर ही अळी पोंग्यात घुसते, पोंगा फस्त करते आणि त्याच्यानंतर पोंग्यासहित संपूर्ण रोप फस्त करते. तर यावर एकच प्रभावी विलाज म्हणजे औषधाची वेळेवर फवारणी घेणे. मक्याची रोपं पंधरा ते वीस दिवसाची असताना अळी सर्वात वेगाने वाढते आणि संपूर्ण शेतात पसरते. याच वेळेस प्रादुर्भाव दिसताच आपण डिलिगेटची पहिली फवारणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. डिलिगेटची पहिली फवारणी एकरासाठी फक्त शंभर एम एल दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण फवारणी करायची. फवारणी करताच आपल्याला तात्काळ आणि दीर्घकाळ अळीवर नियंत्रण मिळते. या फवारणीचा मोठा फायदा म्हणजे पिकातील रोपांची संख्या कमी होत नाही. रोपांची संख्या टिकून राहिल्याने उत्पादनात वाढ होते, कारण एक रोप वाचलं की एका कणसाची उत्पादनात भर पडते. त्यामुळे साहजिकच सर्व रोपांची संख्या टिकून राहिल्याने उत्पादनात भरघोस वाढ होते. सोबतच संपूर्ण पीक एकसारखं तजेलेदार आणि निरोगी राहतं. इतर औषधांमध्ये आपल्याला वारंवार फवारण्या घ्याव्या लागतात, पण डिलिगेटमध्ये तसं नाही. फक्त योग्य वेळी दोन फवारण्या घ्यायच्या आणि लष्करी अळीचा कायमचा बंदोबस्त करायचा. इतर औषधांच्या तुलनेमध्ये आपल्याला डिलिगेटची फवारणी घेतली तर खर्चही कमी लागतो. सोबतच फवारणीमुळे आपल्या पिकं तजेलेदार, एकसारखे आणि समान राहतात. पहिल्या फवारणीचं नियंत्रण हे पंधरा दिवस टिकतं, त्यामुळे दुसरी फवारणी आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं करणे अतिशय गरजेचे आहे. कारण या टप्प्यावरती आपल्या पिकामध्ये लष्करी अळी ही कणसात शिरते, कणस दाणे किडतात आणि कणसांची गुणवत्ता खालावते. त्यामुळे योग्य वेळी दुसरी फवारणी केली तर आपल्या कणसांची गुणवत्ताही चांगली होते, दाणे चमकदार होतात आणि परिणामी आपल्याला बाजारात दरही चांगला मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, डिलिगेटच्या फवारणीनं लष्करी अळीचा बंदोबस्त करा आणि आपल्या पिकाला सुरक्षित ठेवून मेहनतीचं सोनं करा.